नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, टीईटीची अंतरिम उत्तरसूची पहिली उत्तरसूची प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या उत्तरसूची अनुसार आपण पहा पेपर एक मधील परिसर अभ्यासाची उत्तरे पहा पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण जी संभाव्य उत्तरे सांगितलेली होती तर त्या संभाव्य उत्तरे अनुसारच या ठिकाणी जी अंतरिम उत्तरसूची आहे ती पहा प्रसिद्ध झालेली आहे. म्हणजे आपण जी पेपर झाल्यानंतरची उत्तरे सांगितलेली होती तर त्याच्यामधला एकही प्रश्नाचं उत्तर इकडं तिकडं झालेलं नाही. तर बघा, या ठिकाणी ज्या खुणा मी केलेल्या तुम्हाला दिसतील तर त्या ठिकाणी त्याच वेळेस मी केलेल्या होत्या, तर त्या तुम्हाला आहे तशा पहा दिसतील आणि त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी दिसेल की आपण किती प्रश्नांची उत्तरे पहा अचूक सांगितलेली होती. तर बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न होता, या ठिकाणी हा जो सेट आहे पहा सी सेट आहे, तुम्ही तुमची उत्तर त्यानुसार पाहिजे. आपण फक्त पर्याय वाचूया. भूदल जनरल वायुदल या ठिकाणी air chief air chief marshal option क्रमांक चार. भारताच्या राष्ट्रपतींची निवड करताना प्रत्यक्ष मतदानास या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार ए बी सी तीनही उत्तराचं बरोबर आहे. नंतर गट पर्वताबाबत विसंगत बाब कोणती, तर पहा गट पर्वताचा माथा टोकदार असतो हे उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. पहा जागतिक स्थान निश्चित प्रणाली जीपीएस, तर याचं उत्तर पहा अक्षवृत्त आणि पहा रेखावृत्त हे देण्यात आलेलं आहे. पहा थंड प्रदेशातील बर्फ हे टिंबटिंब नसते तर पहा भुसभुशीत नसते हे आपण पहा उत्तर दिले होतं. पहा सर्व उत्तर तुम्हाला दिसतील. सागर जलाची क्षारता मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? पहा हायड्रोमीटर वापरतात. उद्योगांचे सामाजिक दायित्व खालील पर्यायापैकी कोणत्या बाबीतून दिसून येते? तर पहा कंपनी नफ्यातून दोन टक्के रक्कम सी एस आर फंडात जमा करणं. आंतरराष्ट्रीय संघटनेचं नाव आणि मुख्यालय देश यांची योग्य जोडी कोणती? तर जागतिक व्यापार संघटना ऑप्शन क्रमांक दोन जिनिव्हा ही जोडी चुकीची होती. विशेष गरजा असलेल्या मुलामुलींसाठी शिक्षणाची कमाल वय वर्षाची अट काय आहे? तर पाच सहा ते अठरा वर्ष, तिसरा ऑप्शन बरोबर आहे पहा. नंतर या ठिकाणी पहा प्रश्न क्रमांक एकशे तीस, नदी आणि उपनदी यांच्या अयोग्य पर्याय कोणता? पहा कृष्णा ऑप्शन क्रमांक तीन कृष्णा आणि पहा ब्रह्मपुत्रा ही चुकीची जोडी आहे. पहा मंगळयान या भारताचा महत्वाचा उपक्रम कोणत्या नावाने प्रसिद्ध? मॉम ऑप्शन क्रमांक एक. या गटातील वनस्पतींना वनस्पती सृष्टीचे उभयचर म्हणतात पहा ब्रायोफायटा. तडित रक्षकाच्या रचनेतील वैशिष्ट्ये नसताना पर्याय, याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन लोखंडी पत्र्याला जोडलेले पट्टीचे दुसरे टोक. नंतर फ्रीजमधून काढलेल्या बाहेर काढलेल्या शीतपेयांच्या बाटलीवर बाहेरच्या बाजूला पाण्याचे थेंब जमा झालेले दिसतात, यामागचे कारण संघनन यामुळे ऑप्शन क्रमांक तीन. त्यानंतर प्रश्न एकशे पस्तीस, गरम केलेले तूप थंड झाल्यावर ते घट्ट होणे हा कोणत्या प्रकारचा बदल आहे? पहा भौतिक बदल आहे. विविध ऊर्जेची रूपे आणि उदाहरणे यांच्या योग्य जोड्या जुळवा, तर याच्यामध्ये गोट्यांचा खेळ, गलोळ, प्रकाश संश्लेषण क्रिया, वनवा, तर यामध्ये ऑप्शन क्रमांक चार या जोड्या येतात, ऑप्शन क्रमांक चार तर हा पर्याय बरोबर आहे ज्या जोड्या लावल्यात आपण त्यानुसार. त्यानंतर मनुष्यास ऐकू येणाऱ्या ध्वनीची वारंवारता किती? ऑप्शन क्रमांक दोन वीस हर्ट्ज ते वीस हजार हर्ट्ज. रक्तपेशी आणि पशूंचे रेत टिकवून ठेवण्यासाठी खालील पर्यायापैकी प्रामुख्याने कशाचा उपयोग होतो? तर द्रवरूप nitrogen. H one N one हा विषाणूजन्य रोगाला स्वाईन फ्लू या नावाने ओळखलं जातं, पर्याय क्रमांक तीन.
पुढे मादक पेय तयार करण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जात नाही? पहा लॅक्टोजचा. मराठी भाषेतील पहिले वर्तमानपत्र कोणते? दर्पण. विविध धर्मांच्या संदर्भाने खालील पर्यायातील गटात न बसणारा पद कोणता? तर अवेस्ता, ऑप्शन क्रमांक दोन. नंतर दशावतारी नाटकाचं वैशिष्ट्य कोणतं? ऑप्शन क्रमांक तीन, नाटकातील पात्रांचा अभिनय, रंगभूषा आणि वेशभूषा परंपरागत असते. शिवरायांनी रायरीच्या किल्ल्यास तर राय रायगड आणि प्रचंडगड हे नाव दिले होतं. ऑप्शन क्रमांक तीन, रायगड आणि प्रचंडगड. खालीलपैकी संत नामदेव यांच्याबाबत योग्य विधानं कोणती? तर ऑप्शन क्रमांक चार, तिन्ही ए बी आणि सी तीनही विधान या ठिकाणी बरोबर आहेत. शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील मंत्री या पदावरील व्यक्ती कोणती काम करत असे? ऑप्शन क्रमांक चार, पत्र व्यवहार सांभाळणे. केंद्र सरकारने सुरू केलेली खडूफळा योजना कोणत्या प्रकारच्या शिक्षणासाठी प्रसिद्ध आहे? तर प्राथमिक शिक्षण, योग्य जोड्या जुळवा, कोसबाड प्रकल्प, शारदा सदन, सेवा सदन, महिला दक्षता समिती. तर या ठिकाणी जोड्या लागल्या त्यानुसार ऑप्शन क्रमांक तीन तर हे उत्तर या ठिकाणी पहा बरोबर आहे. त्यानंतर पहा ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून येण्यासाठी वयाचे किती वर्ष पूर्ण असावी लागतात? तर एकवीस वर्ष. आणि लोकसभा हे सभागृह पहा कनिष्ठ आहे. तर अशा प्रकारे पहा ही तीस प्रश्नांची उत्तरे आपण जी सांगितलेली होती तर त्याच्यामध्ये एकाही प्रश्नाचं उत्तर इकडं तिकडं झालेलं नाही. सर्व प्रश्नांची उत्तरे आपण पहा शंभर टक्के प्रश्नांची उत्तरे पहा अचूक सांगितलेली होती. तर बघा अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल माहिती पण वाटत व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.